प्रयत्न करा. सुंदर असं सालाबाद प्रमाणे या वर्षी गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला 8 सुटला आणि 8 मध्ये अटी तट्टीची लढत चालवली.
सुंदर गाड्या पळतायत.
सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस आहे. बघा गाड्यामध्ये लढत आहे. गाड्या सुंदर गाडी पळते, डोळ्याचा पारणं फेडणारी गाडी बिंजोरचा बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत घाटावला राजा. अतिशय सुंदर
घाटावला राजा, घरणिकीचा राजा.
येऊ द्या 9 आणि 10च्या गाड्या येऊ द्या, दोन गाडी येऊ द्या हो. 9 आणि 10चे बैलगाडी मालक गाड्या येऊ द्या. 11 आणि 12चे बैलगाडी मालक तयार आहे. 13, 14, 15 वाल्यांनी सुद्धा तयार राहा.
येऊ द्या 9 आणि 10 मैदानात येऊ द्या.